ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे घरफोडी आणि चोरीचं सत्र सुरूच आहे. गेल्या 15 दिवसांमध्ये 4 ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यात. 24 जून रोजी रात्रीच्या सुमारास वांबोरी येथील संतोष वांडेकर हे गाढ झोपेमध्ये असताना अज्ञात भामट्यांनी घरामध्ये प्रवेश केला आणि घरामधील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरून नेली आहे. संतोष पोपट वांडेकर हे राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे कुटुंबासोबत राहतात. 24 जून रोजी रात्री 9:30च्या दरम्यान संतोष वांडेकर आणि त्यांच्या कुटुंबामधील इतर लोक जेवण करून झोपी गेले होते. त्यापूर्वी त्यांनी घराचा मेन दरवाजा बंद केला, मात्र पाठीमागील दरवाजा आतून लॉक करण्याचा राहून गेला होता. तो फक्त लोटलेला होता. रात्री 11:30 वाजता संतोष वांडेकर यांना जाग आली असता त्यांना घराचा पाठीमागील दरवाजा उघडा दिसला. तसेच घरामधील कपाटामधील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. या दरम्यान अज्ञात भामट्यांनी संतोष वांडेकर हे गाढ झोपेमध्ये असताना पाठीमागील दरवाजानं घरामध्ये प्रवेश केला आणि कपाटामधील 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने तसेच 19,000 रुपये रोख रक्कम नेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. संतोष पोपट वांडेकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वांबोरी परिसरामध्ये सतत होत असलेल्या चोऱ्या आणि घरफोड्याच्या घटना यामुळे परिसरामधील नागरिक भयभीत झाले आहेत. पोलीस प्रशासनानं परिसरामध्ये गस्त वाढवावी तसेच चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते आहे.
माझे नाव संतोष पोपट वांडेकर, राहणार डेअरी रोड, वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. रात्री 11:30 11:45 दरम्यान आमच्या चोरी झाली. घर मी लघवीला 1-1:30 वाजता उठलं असताना घराचा दार वाजण्याचा आवाज आला, तर मी बेडमध्ये डोकून पाहिलं तर सगळं अस्तव्यस्त आलेलं होतं, सगळं घर खाली गेलेलं होतं. लॉकर, आपलं कपाटाचे लॉकर तोडलेले होते आणि आमचं एक तोळा गळ्यातलं मंगळसूत्र आणि 2 टापसाचे जोड, काही बाळाचे बारीक कानातले ओम भीम होते, हे सगळं चोरीला गेलेलं आहे. आणि आणि 19,000 रुपये रोख रक्कम गेली. आम्ही बेडमध्ये, आपल्या हॉलमध्ये झोपलेलो होतो, तर बेडमधून सगळे चोरी करून चोर गेले, तर आम्हाला काही कळालं नाही आणि
सचिन गडाख, C 24 तास, वांबोरी. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.